सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वेळ दुपारी साडेतीन वाजताची. ठिकाण लेबनन या देशातील बेरत ही राजधानी. एकाच वेळेला शेकडो पेजर्सचा स्फोट होतो. बारा जण यामध्ये मृत्युमुखी पडतात, तर अडीच हजारहून जास्त लोक गंभीर जखमी होतात. बरोबर चोवीस तासांनी वॉकी टॉकीचा स्फोट होऊन वीस जण मारले जातात, तर साडेचारशे जण गंभीर जखमी होतात. स्फोटांची मालिका इथेच थांबत नाही. सोलार पॅनल, रेडिओ, इंटरकॉम यांचे झपाट्याने स्फोट होतात आणि या हल्ल्यामुळे सबंध जग हादरतं. या हल्ल्याचं लक्ष असतं हेजबोल्ला नावाची दहशतवादी संघटना. शत्रूच्या राष्ट्रात इतक्या बारकाईनं योजना आखत ते यशस्वी कोण करू शकतं? हा विचार मनात येताच पहिलं नाव डोळ्यासमोर येतं ते म्हणजे इस्रायलचं मोसाद. मोसाद म्हणजे काय? जगाला हादरवणाऱ्या या स्फोटांमागे मोसादचंच नाव का आलं? पडद्यामागे राहून जगाच्या राजकारणात उलथापालथ घडवून आणणाऱ्या मोसादचा इतिहास काय? हेच आपण जाणून घेणार आहोत आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. Maha M T B मध्ये आपलं स्वागत. अनेक दशकांच्या कठोर संघर्षानंतर इस्रायल या देशाचा जन्म झाला. जन्मापासूनच प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगणारा हा देश नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मात्र कायम सजग होता. तेरा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मोसाद या गुप्तचर संस्थेचा जन्म झाला. सुरक्षा व्यवस्थेमधील समन्वय सुधारण्यासाठी मोसादने एक महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये अरब राष्ट्रांच्या कारवायांचा वेध घेणं, यहुदी लोकांचं स्थलांतर करणं यावर मोसादने विशेष लक्ष केंद्रित केलं. एकोणीसशे बहात्तरच्या म्युनिक ऑलिम्पिकमध्ये एका पॅलेस्टिनियन दहशतवादी संघटनेने इस्रायलच्या खेळाडूंची हत्या केली. याचा प्रतिकार म्हणून मोसादने ऑपरेशन रॅथ ऑफ गॉड ही मोहीम आखली. जवळपास वीस वर्ष चालणाऱ्या या मोहिमेने हल्ल्यात सामील असलेल्या दहशतवाद्यांना अक्षरशः वेचून वेचून मारलं. लेटर बॉम्बचा वापर, गुप्त माहितीचा प्रसार करणं या माध्यमातून मोसादने आपल्या शत्रूंना चांगलाच धडा शिकवला. एकोणीसशे शहात्तर साली पॅरिसला जाणारं विमान पॅलेस्टाईनी दहशतवाद्यांनी हायजॅक केलं. या विमानात चौऱ्याण्णव इस्रायलचे नागरिक होते. वेठीस धरलेल्या प्रवाशांच्या बदल्यात कैदेतील दहशतवाद्यांची सुटका करण्याची मागणी हायजॅकर्सनी केली. इस्रायलने मात्र कुठल्याही प्रकारची तडजोड स्वीकारली नाही. मोसादने पुरवलेल्या माहितीचा आधार घेत ऑपरेशन एंटाबे ही मोहीम हाती घेतली गेली. शंभर कमांडोज युगांडाच्या एंटाबे एअरपोर्टवर दाखल झाले. दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. अतिरेक्यांनी ओलीस ठेवलेल्या एकशे दोन प्रवाशांची सुखरूप सुटका करण्यात आली. मात्र या चकमकीत कमांडर योनातून नेतन्याहू यांचा मृत्यू झाला. त्यांचे बंधू बेंजामिन नेतन्याहू पुढे जाऊन इस्रायलचे पंतप्रधान झाले.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली वाडी हदीद नामक पॅलेस्टाईनी दहशतवाद्याला संपवण्यासाठी चक्क विषारी टूथपेस्टचा वापर करण्यात आला. मोसादचं कार्यक्षेत्र अनेक प्रकारांमध्ये विभागलेलं आहे. त्यामध्ये सामरिक गुप्त माहिती, दहशतवादी कृत्यांची चौकशी, आण्विक कार्यक्रमांची चौकशी आणि इस्रायली नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी विशेष कारवाया यांचा समावेश आहे. मोसादमध्ये काम करणाऱ्या एजंट्सना विशेष प्रशिक्षण दिलं जातं. तंत्रज्ञानाचा, आधुनिक साधनांचा वापर करून मिशन पूर्ण करण्यासाठी त्यांना सुसज्ज केलं जातं. मोसाद ही गुप्तचर यंत्रणा कठोरता आणि परिणामकारकता यासाठी ओळखली जाते. मोसादने केलेल्या थरारक कारवाया अनेकदा चित्रपटांचं कथानक बनून रुपेरी पडद्यावर सुद्धा साकारल्या गेलेल्या आहेत. यामध्ये विख्यात दिग्दर्शक स्टीव्हन स्पिलबर्ग यांचा दोन हजार पाच साली आलेला म्युनिक हा सिनेमा विशेष उल्लेखनीय आहे. जॉर्ज जोनास यांच्या वेंजियन्स या पुस्तकावर आधारित ही कलाकृती प्रचंड लोकप्रिय झाली. शत्रू राष्ट्रात हेरगिरी करणं, दहशतवाद्यांचा खात्मा करणं, अद्ययावत तंत्रज्ञानाचा आधार घेत शत्रूशी मुकाबला करणं यामुळे मोसादबद्दल वेळोवेळी जगभरात कुतूहल निर्माण झालं. हेजबोल्लाने आपल्या सैनिकांना पेजर्सचा वापर करायला सांगितलं. त्यांनी पाच हजार पेजर्सची ऑर्डर सुद्धा दिली. मोबाईल फोनच्या तुलनेत पेजर्सला ट्रॅक करणं अवघड असतं. केवळ संदेशवाहक म्हणून याचा वापर केला जाऊ शकतो. लेबनी सुरक्षा यंत्रणेच्या मते स्फोट झालेले Pager हिजबुल्लाने सुमारे पाच महिन्यांपूर्वी लेबननमध्ये आयात केले होते. यावर मोसादची बारीक नजर होती. मोसादने पी ई टी एन नामक अत्यंत शक्तिशाली स्फोटक या पेजरमध्ये पेरले. उपकरणांचं तापमान वाढवून स्फोटकांचा एकाच वेळी स्फोट झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या स्फोटांबद्दल होणारे खुलासे म्हणजे हा अत्यंत नियोजनपूर्वक केला गेलेला हल्ला होता असं म्हटलं जात आहे. बहुधा हिजबुल्लाच्या ऑपरेशन नेटवर्कवर आघात करण्यासाठी हा सगळा खटाटोप करण्यात आला असावा. या घटनेला जर का इस्रायलकडून दुजोरा मिळाला तर ही एक महत्त्वाची गुप्तचर मोहीम म्हणून तिची इतिहासात नोंद होईल. हिजबुल्ला या घटनेचा सूड घेतल्याशिवाय राहणार नाही असं या संघटनेच्या नेतृत्वाने जाहीर केलं. माध्यमांशी संवाद साधताना इस्रायलचे सुरक्षा मंत्री युवो गेलेंट यांनी म्हटलं, युद्धात आता एका नवीन युगाची सुरुवात झालेली आहे. नव्या समीकरणांसोबत आपल्याला जुळवून घ्यायला हवं. मागच्या वर्षभरापासून इस्रायल आणि हमास यामध्ये युद्ध सुरू आहे. आतापर्यंत या युद्धात हजारो जणांचा जीव गेला. हमासच्या दहशतीच्या छायेत लाखो लोक जीव मुठीत धरून जगतायत. संघर्षाचे नवनवीन अध्याय रोज लिहिले जात आहेत. बेरूतमध्ये झालेला स्फोट म्हणजे निश्चितच या युद्धाला मिळालेली कलाटणी असू शकते. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय हे आम्हाला नक्की कळवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि महा एम टी बीच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.